मध्ये 35 ते 40 वर्ष आणि थोडंसं सामाजिक कार्यामध्ये आल्यानंतर कमीत कमी 20 वर्षाचा कालावधी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी करण्याचा योग मला प्रत्यक्षमध्ये आला. अण्णांचं चरित्र, चारित्र्य आणि सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर एक तमासगीर म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी केलेलं काम तर एक वेगळ्याच उंचीवर आपल्या गावाला सुद्धा आणि त्या कलेला नेऊन ठेवणारं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. माणूस म्हणून अण्णा कसे होते याची प्रत्यक्षात अनेक वेळा माझ्याशी त्यांचा संबंध त्या ठिकाणी आला आणि त्या माध्यमातून मला अण्णा बऱ्यापैकी उमगले असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कलाकाराला जपणारा आणि आपल्या खिशात काही नसलं तरी कलाकाराचा प्रपंच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चालला पाहिजे या मताच्या अण्णा अण्णा गेल्यानंतर सुद्धा त्यांची उणीव या क्षेत्राला त्या ठिकाणी जाणवते. हे क्षेत्र किती नाही म्हटलं तरी पोरकं झालं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अण्णांवर प्रेम करणारे आज अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि उपस्थित राहत असताना अण्णांच्या आठवणी या ठिकाणी नक्की जागवल्या जातील. अण्णांनी कधी आपला प्रपंच फक्त आपला मानला नाही तर कलाकारांना घेऊन आपला प्रपंच त्या ठिकाणी केला. कुटुंबाकडे एक वेळ दुर्लक्ष झालं तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी कलाकारांच्या प्रपंचाचं आपल्या हातून भलं झालं पाहिजे आणि प्रेक्षकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका त्यांची नेहमी राहील. अण्णांचे अनेक गाणे लोकप्रिय होत असताना आज आपण बघतोय की अनेक लोक त्या गाण्यांच्या माध्यमातून स्वतःला अण्णा भासवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांचा वारसा आज आपण बघितलं तर महाडिक परिवार हा या महोत्सवाच्या माध्यमातून पुढे नेताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. भविष्यामध्ये सुद्धा फक्त माझी एकच इच्छा आहे की आपण जे पाऊल उचललंय हे पाऊल काही एवढं सोपं पण नाही. प्रत्येक वर्षी लाखो रुपये त्या गोष्टीला खर्च आहे. आपण हे छोट्या प्रमाणामध्ये जरी यावर्षी नियोजन तुम्ही केलं, आपण सामुदायिकरित्या सुद्धा या गोष्टीचं नियोजन भविष्य काळामध्ये करू शकतो. फक्त एकदा सुरू झालेला महोत्सव मात्र कधीही थांबता कामा नये, कारण अनेक लोक याच गोष्टींची वाट बघतायत की सुरू झाले परंतु कधी बंद पडेल आणि बंद पडण्याचं तुम्ही जर सगळे महाडिक परिवार ग्रामस्थ आपण सगळे सोबत राहिले तर ती गोष्ट कधीही बंद पडणार नाही. आणि भविष्यामध्ये अनेक ठिकाणी महोत्सव होतात, परंतु मंगरूळचा महोत्सव हे एक नावारूपाला येईल अशा पद्धतीचा महोत्सव करण्याचा आपण प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करू आणि अण्णांना ती खरी श्रद्धांजली ठरेल. या ठिकाणी यावर्षी जरी तुम्ही साधेपणानं कलाकारांच्या उपस्थितीत हे करत असलात तरी भविष्यामध्ये चांगलं नियोजन करून आपण सुद्धा, कारण अण्णा हे काही फक्त महाडिक परिवाराचे अण्णा नाही, अण्णा हे संपूर्ण देशाच्या ज्यांना तमाशा कला आवडत होती किंवा आज आपल्याला दूरदर्शन किंवा बाकी माध्यमाच्या माध्यमातून कला ही वेगळ्या स्वरूपामध्ये जरी आपल्यासमोर येत असली तरी जिवंत कला, नाटक आणि तमाशा हे जिवंत कलेच्या माध्यमातून मी त्या कलांकडे बघतो आणि जेवढा वेळ मिळेल तेवढं मनोरंजन त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. आज भविष्यामध्ये मी या गोष्टींना तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की ज्या पद्धतीने आपलं संपूर्ण गाव एक होऊन ही कला वाढवण्याच्या, कला नव्हे तर हा महोत्सव वाढवण्याच्या कामामध्ये आम्ही नक्कीच त्यामध्ये आमचा वाटा योग्य त्या पद्धतीनं त्या ठिकाणी उचलू, एवढा शब्द आपल्याला देतो. पुन्हा एकदा अण्णांच्या या महोत्सवाच्या निमित्तानं त्यांना भावपूर्ण अशा पद्धतीची श्रद्धांजली समर्पित करत असताना आज हा परिवार कलेच्या माध्यमातून जे काम करतोय त्या गोष्टी करतात त्यांना सुद्धा त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण प्रत्येक पिढी त्याच पद्धतीने पुढच्या याच्यामध्ये नेहमी इंदुरीकर महाराज किंवा इतर लोक म्हणतात की प्रत्येक कीर्तनकाराचा मुलगा कीर्तनकार आणि राजकारण्याचा मुलगा राजकारणी होत असेल असं नाही, परंतु कलेच्या माध्यमातून आपण हा वारसा असाच पुढे जागवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.